आजच्या आपण झालेल्या धर्मदायाच्या परीक्षेचे second shift 11th of November, right? So 11th of नोव्हेंबरची second शिफ्टमधला paper बघणार होतो आपण आज. बरेच क्वेश्चन आहेत, 40 ते 50 क्वेश्चन्स आज बघू. सगळ्यात पहिले तर पझलवरती 7 बॉक्सेस दिलेले होते आणि ते बॉक्सेस अरेंज करायला सांगितले होते एका ऑर्डरमध्ये. बॉक्सेसवरती काही संख्या असतील, तुम्हाला एक असं कळत असेल, काल मी दाखवलं होतं तुम्हाला ॲक्च्युली. इथे स्टार आहे, मग इथे प्लस, इथे मायनस, इथे 0, मग तो स्टार अचानक इकडे चालला गेला, मग तो कसा फिरतोय त्या प्रकारे. ओके, सो हे पझलवरती एक प्रश्न होता आणि जे कुणी स्टुडंट्स याला व्यवस्थित ऐकत नाही आहे त्यांच्यासाठी आज खूप महत्त्वाचा रिमाइंडर देणार आहे मी. मी तुम्हाला कालही जे प्रश्न सांगितले माझ्या लेक्चरमध्ये बोलता बोलताचे ॲनालिसिस ऐका. हे ॲनालिसिस आहे, काहीतरी अनुभवातून येत आहे, ठीक आहे, ह्याच्यातून प्रश्न येत आहेत. आज सकाळीच एका विद्यार्थ्यासोबत बोललो मी, त्या विद्यार्थ्याने विचारलं मला, सर काय काय करू, उद्या पेपर आहे. तर मी त्यांना सांगितलं की आज घटना दुरुस्ती अगोदरच्या येत होत्या, मी आज त्यांना सांगितलं की 100पासून ते 106पर्यंतच्या घटना दुरुस्त करा. आजच्या पेपरला, ह्या पेपरला 100वी घटना दुरुस्ती आली. तर तुम्ही प्लीज थोडं लक्ष देऊन ऐकत जा मी जे काय सांगतोय ते. Okay, so sitting arrangement again linear आणि सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट आली आहे. काल सिटिंग अरेंजमेंट मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला शिकवून टाकलेली आहे की सिटिंग अरेंजमेंट ॲक्च्युली ट्रिक काय आहे त्यामागे, ठीक आहे. बाकी खूप जास्त बिग डील नाही आहे त्यात, होऊन जातं. फक्त वेळ हे सगळ्यांना येतं, all students can do this, ठीक आहे. बट the thing is कोण नाही करू शकत? ज्यांच्याकडे वेळ कमी येते, आणि तुमच्याकडे वेळ कमी आहे, म्हणून याला तुम्हाला कमीत कमी वेळेत सोडवावं लागेल. नेक्स्ट आहे अल्फा न्यूमरिक सिरीज आली होती. अल्फा न्यूमरिक म्हणजे काय, नंबर्स आणि हे पण त्याच्यात अल्फाबेट्स पण राहणार. तर कॉन्सोनंट आफ्टर नंबर्स म्हणजे काय, समजा फॉर एक्झाम्पल वॉवेल्स आणि कॉन्सोनंट तुम्हाला माहिती आहे का, A E I O U, ठीक आहे. समजा फॉर एक्झाम्पल ए दिला आहे, मग 2 दिला आहे, मग त्यांनी ओ दिला आहे समजा, तर हे काय झालं, कॉन्सोनंट आहे एक वॉवेल आहे. तर हा कॉन्सोनंट आफ्टर नंबर म्हणजे नंबर नंतर कॉन्सोनंट आला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे नंबर नंतर ओ आहे, त्यानंतर 3 दिला आहे, नंतर ई आहे, मग अशा किती जोड्या आहेत, ठीक आहे, असा प्रश्न. मग त्यानंतर vowel after number, same vowel आहे आणि नंबर, सॉरी वॉवेल आहे आणि नंबर आहे इथे, ह्या प्रकारे. पेन दुसरा घेतो, हा दिसेल, याच्यापेक्षा वेगळा घ्यायचा आहे मला, ठीक, डन. सो वॉवेल नंबर 1 2 3 हे 3 क्वेश्चन्स आले त्याच्यावरती. खूप आजचा पेपर कम्पॅरेटिव्हली मागच्या शिफ्ट्सपेक्षा सोपा आहे, ठीक आहे. खूप सोपा नाही बट मेजरली इझीच आहे पेपर, ठीक आहे. एक मिनटं द्या.
ओके, नेक्स्ट इंग्लिशमध्ये 5 पॅसेजेस आलेत, 5 क्वेश्चन्स आलेत पॅसेजवरती. मग त्यानंतर सिनॉनिम विचारले, टिमिड, त्यातला एक सिनॉनिम विद्यार्थ्यांनी सांगितला जो त्याला आठवत होता. ठीक आहे, टिमिड म्हणजे एक विचित्र एक स्वभाव असतो व्यक्तीचा तो. तर फिल इन the blanks, परत फिल इन the ब्लँक्समध्ये आर्टिकल्स विचारलेत. मॅडमचं जर लेक्चर पहिलं वालं लेक्चर तुम्ही ऐकलं असेल, एक इंग्लिशवरती टाकलं आहे मॅडमनी, तर त्या लेक्चरमध्ये आर्टिकल शिकवले, जर ते लेक्चर व्यवस्थित ऐकलं असेल तर हा प्रश्न सॉल्व्ह होतो. प्रोवर्ब, परत प्रोवर्ब शिकवलेलं नाही आहे मॅडमनी तुम्हाला इथे, बट बॅचमध्ये शिकवलं आहे सरळ आपल्या लक्षभेदच्या, तर त्या विद्यार्थ्यांना सोडवायला आलं असेल हे. अँटोनिम विचारलं होतं पार्सिमोनियस. ठीक आहे, हा एक जनरस म्हणजे खूप पैसे देतो, कोणी आलं पैसे मागायला की देऊन टाकले, कोणी आपल्याकडे पैसे जेवण आहे आज सगळ्यांना जेवण, तर जनरस एक व्यक्तीवरती एक अँटोनिम विचारला होता, विरुद्धार्थी विचारला होता. मग त्यानंतर प्रथिने, प्रोटीन्स जे असतात ते कुठून येतात, मेन सोर्स काय त्यांचा, ते विचारलं होतं. मग त्यानंतर शेवाळ जे असतं, शेवाळावरती 4 वाक्य दिले होते की शेवाळ अल्कोहोल आणि पाण्याला वेगवेगळं करू शकते वगैरे वगैरे वगैरे, हे याच्यावरती एक प्रश्न होता. मग त्यानंतर कार्बोहायड्रेट्स, कर्बोदके, त्याच्यावरती खालीलपैकी कोणते आहे, आणि ह्याच्यात ट्रिक ही आहे, एक पाण्याचा फॉर्म्युला दिला, एक ऑक्सिजनचा फॉर्म्युला दिला, तर कार्बोहायड्रेट्स यातले कोणते कोणते ओळखायचे होते. थोडंसं ट्रिकी आहे, बट आम्ही एक फॉर्म्युलाचं PDF तुम्हाला दिलं आहे, त्या फॉर्म्युलाचं PDF जर वाचलं असेल तुम्ही, I hope असावं, तर त्यानंतर हा क्वेश्चन थोडासा सिम्पल होईल, खूप सिम्पल नाही बट थोडासा सिम्पल होऊन जाईल. मग त्यानंतर जिम्नोस्पर्म प्लांट्स, कालच तुम्हाला सांगितलं की प्लांट ह्या चॅप्टर, हे बघा प्रत्येक परीक्षेची एक थीम असते, ठीक आहे, थीम वाईज स्टडी करायला पाहिजे. आता आपल्याला कळालं 1857चा उठाव आहे, प्लांट्स आहे, त्यानंतर फॉर्म्युलाज आहे, ते ती थीम उचला आणि त्या थीमचा अभ्यास करा. केलं असतं तर प्रश्न आला असता. इथे तुमचे 4 क्वेश्चन्स कव्हर झालेत. मग त्यानंतर राज्यशास्त्र, नागरिकत्व परत एकदा आलं. सकाळच्या शिफ्टला नागरिकत्व ती कलम विचारली, नागरिकत्व कुठून कुठे सुरू होतं. हे बघा कलम 1, 2, 3, 4 हे आहे की याच्यामध्ये सांगतात की बाबा एक कुठलं सगळ्यात पहिलं वालं कलम आहे ते तर भारत काय आहे सांगतो, इंडिया that is Bharat, म्हणजे हे दोन्ही पण नावं आपलेच आहेत, shall be union of states, म्हणजे एक संघराज्य आहे असं सांगतो. ज्या कोणी एक कॉमेंट केले की मी इंग्लिशमध्ये सर मध्ये मध्ये इंग्लिश मारतात, त्यासाठी I am very sorry, मी परत दोन्ही पण भाषेत सांगतो यावेळेस, ठीक आहे. मग त्यानंतर 2, 3 आणि 4 राज्यबद्दल आहे की एखादं राज्य बनवायचं आहे. फॉर एक्झाम्पल गोवा आहे, गोवा अगोदर युनियन टेरिटरी होतं, केंद्रशासित प्रदेश होतं, मग आता ते एक राज्य झालेलं आहे, स्टेट झालेलं आहे, तर तो एक आहे. मग त्यानंतर आता केंद्रशासित प्रदेशाला तुम्ही युनियन टेरिटरी म्हणजे सॉरी राज्य बनवलं, ते ह्या आर्टिकलमधून बनवलं, तर मग ते कसं बनवायचं. मग तर ह्या म्हणतो की बाबा नवीन एखादं राज्य आपल्याला घ्यायचंच आहे डायरेक्ट, समजा एखादा स्टेट कट करून, म्हणजे आंध्र प्रदेशमधून कट करून 2014ला तेलंगणा बनवला, तर त्या प्रकारचं ह्याच्यावरती आहे. मग हा सांगतो की घटना दुरुस्ती करायची गरज नाही आहे. घटना दुरुस्तीची कलम लिहून घ्या, परीक्षेला येणार. इथून पुढच्या 12 तारखेपर्यंत, 12 तारखेच्या शेवटच्या शिफ्टपर्यंत एकदा तरी प्रश्न येणार की घटना दुरुस्तीची कलम कोणती. का हो, काय येणार? कारण की ही थीम आहे घटना दुरुस्ती. ठीक आहे, या अगोदरही सांगितलं होतं मी तुम्हाला. तर 368 लक्षात ठेवा, 368 ही कलम आहे घटना दुरुस्तीची. जर ह्याच्यात तुम्हाला मेजॉरिटी विचारली की किती लोकांनी मतदान करायला पाहिजे, तर ह्याच्यात दोन प्रकार आहे ॲक्च्युली. 2/3 जे हजर आहे आणि जे मतदान करणार आहे, प्रेझेंट अँड वोटिंग म्हणतात त्याला. आणि एक आहे 2/3 हजर आणि मतदान पण करणारे प्लस अर्धे राज्य, म्हणजे एक राज्याचा अर्धा राज्य नाही, जेवढे राज्य आहेत आपल्याकडे त्यापैकी अर्ध्या राज्यांनी सिम्पल मेजॉरिटी, सामान्य सिम्पल मेजॉरिटी म्हणजे 10 लोक आहेत तर 6 लोक हो म्हणतात, तर त्या प्रकारे यांनी हो म्हणायला पाहिजे. ह्या दोन प्रकारच्या मेजॉरिटीज दिल्या आहेत त्याच्यात. ठीक आहे, मग हे कलम येऊ शकतं ते सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर काय, हे अमेंडमेंट्स एकदा तुम्हाला द्यावे लागतील मला प्रोबॅबली, बट कोणते द्यावं, किती आहे, 106 107 आहेत, मग किती कोणते कोणते देणार मी तुम्हाला. मग नागरिकत्वाची कलम, हा तर मग 1 2 3 4 5 सांगितलं मी तुम्हाला. मग 6 ते 11 इथे नागरिकत्व आहे. 6 7 8 म्हणजे हे बघा 11वं काय म्हणतं की 11वी कलम हे म्हणते की पार्लिमेंट म्हणजे संसदच नागरिकत्वाबद्दल कायदा बनवू शकते. तर हे 6 7 8 9 मध्ये काय दिलंय, हे 1947 मध्ये जे कुठलं राज्य तयार झालेलं आहे, जे कुठलं आपण पाकिस्तानमधनं कोणी आपल्याकडे आलंय, आपल्याकडनं कोणी पाकिस्तानमध्ये गेलंय, तर ती येणारे जाणारे जे लोक आहेत त्यांच्या नागरिकत्वाबद्दल ह्या कलमा आहेत. आणि ह्या कलममध्ये हे सांगितलेलं आहे तुम्हाला की जर संसदेला अधिकार देत आहेत ते की नागरिकत्वाबद्दल 1947 नंतर कोण नागरिक राहील कोण नाही राहील, तर त्यासाठी तुम्हाला एक स्वतः तुम्ही कायदा बनवू शकता. तर आपण एक सिटिझनशिप ॲक्ट बनवला आहे, आत्ता मागे मागे CAA म्हणून अमेंडमेंट ॲक्ट होता, मग आता अमेंडमेंट झाली आहे, तर त्याच्यावरती प्रश्न होता. तर हे सिटिझनशिप आहे. 12 पासून 35 पर्यंत, कलम 12 ते 35 मूलभूत हक्क आहे. 36 पासून 51 पर्यंत मार्गदर्शक तत्वे आहे. मग 51A हे फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य आहे. एवढं एक लक्षात ठेवा. बेसिक आहे, येणार नाही प्रश्न मोस्ट प्रोबॅबली, बट येऊ शकतो. कारण की एका मुलीला आज काल जेव्हा मी क्वेश्चन्स विचारत होतो, म्हणजे टीम ज्यावेळेस क्वेश्चन विचारत होती त्यावेळेस मी तिथे अवेलेबल होतो आणि ती मुलगी म्हणत होती की नाही, एक कुठली तरी गोष्ट म्हणे की नाही सर आर्टिकल 51मध्ये आहे. म्हटलं नाही नाही, मी पॉलिटीचा टीचर आहे, 51Aमध्येच आहे. ठीक आहे, सो माहिती पाहिजे. 51A direct ऑप्शनमध्ये होतं, तर 51A त्याचं उत्तर होतं. मग त्यानंतर NRIसाठी कुठले कुठले मूलभूत हक्क आहे असं विचारलं. असं मला सांगण्यात आलं आहे की त्या विद्यार्थ्याने सांगितलं की NRIसाठी कुठले कुठले मूलभूत हक्क आहे असा प्रश्न होता. बट लक्षात ठेवा, NRI म्हणजे कोण? नॉन रेसिडेन्शियल इंडियन, म्हणजे तो भारतीय नागरिक आहे बट नॉन रेसिडेन्शियल म्हणजे इथे राहत नाही. ठीक आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट नाही आहे त्याचा इथे, तो डोमेसाईल कुठेतरी दुसऱ्या देशात आहे, म्हणजेच काय, तो भारताचा नागरिक आहे. म्हणजे त्याला कोणते कोणते मूलभूत हक्क लागू होतात? सर्व. मग तुम्हाला जर कोणी विचारलं नॉन इंडियन म्हणजेच परदेशी, विदेशी, विदेशी जो व्यक्ती आहे, फॉरेनर म्हणजेच नॉन इंडियन, त्याच्यासाठी कोणते कोणते आहे, तरी लक्षात ठेवा, हा सोपं आहे पाठ करायला, 15, 16, 19, 29, 30 असं लक्षात ठेवा. 15, 16, 19, 29, 30, 15, 16, 19, 29, 30 हे जे आहे ते फक्त आणि फक्त आपल्या भारताच्या नागरिकांसाठी आहे, भारताचे नागरिक जे आहे त्यांच्यासाठी आहे, बाकी सगळे विदेशी लोकांसाठी पण आहे. ते इथे आलेत तर त्यांना ते हक्क आहे. मग 15मध्ये काय आहे की राज्याने, मॅडमने तुम्हाला सकाळी सांगितलंच की मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वांमध्ये फरक काय आहे, की मूलभूत हक्क राज्याला म्हणजेच देशाला, देशाच्या म्हणजे गव्हर्नमेंटला सांगताय की हे करू नका, मूलभूत हक्क हे करू नका, कुठे असलं तर हे करू नका तर मूलभूत हक्क, हे करा म्हणजे मार्गदर्शक तत्वे. तर हे करू नका, काय नका करू की कुठल्याही एखाद्या आपल्या नागरिकाला याच्यात लिहिलं आहे बरं का, नागरिक ह्या सगळ्यांमध्ये नागरिक लिहिलेलं आहे, बाकीमध्ये काहीच नाही लिहिलेलं आहे, काहीच नाही लिहिलं ह्याचा अर्थ ते सगळ्यांसाठी. थोडं लंब लेक्चर होईल. 15 ह्याच्या म्हणजे काही बेसिस दिले त्यांनी, जात, मग त्यांचं लिंग, धर्म, कास्ट, सेक्स, रेस, रिलिजन, रंग, वर्ण, मग कुठे राहतायत वगैरे वगैरे. तर ह्या बेसिसवरती तुम्ही त्यांच्यासोबत भेदभाव करू शकत नाही. राज्याला सांगितलं भेदभाव करू नका. ओके, म्हणजे एखादा कायदा येईल, कायदा म्हणेल की आजपासनं फक्त हिंदू लोकांसाठी आम्ही एक स्कीम काढतोय ती, आणि मुसलमान म्हणजे दुसरी मुस्लिम, ख्रिश्चन, सिख, जैन ह्यांना ती स्कीम लागू होणार नाही आणि त्यांच्यासाठी त्या प्रकारची कुठलीही स्कीम नाही आहे. समजा फॉर एक्झाम्पल कुठलीही स्कीम नाही आहे, फक्त हिंदूंसाठी काढू शकतात का? हो, पण हिंदूंसकट त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी पण तशा प्रकारच्या स्कीम्स असायला पाहिजे. मग तुम्ही म्हणता की ही स्कीम फक्त त्यांच्यासाठी राहील, ह्यांच्यासाठी असं काहीच राहणार नाही. मग काय झालं, धर्माच्या बेसिसवरती तुम्ही भेदभाव केला. त्याचा अर्थ ही कलम 15 जी आहे तिचा तुम्ही हे केलं आहे. आणि मग त्याच्यामुळे काय की कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकतात, हायकोर्टमध्ये जाऊ शकतात. कोणत्या कलमे अंतर्गत तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतात? तर कलम 32 प्राधिकरण म्हणून तुम्हाला प्रश्न आलेला आहे मागच्या एका याला. तर कलम 32च्या आधारे तुम्ही तुमच्या पूर्ण मूलभूत हक्कांमधला कुठलाही हक्क गेला तर कलम 32च्या आधारे तुम्ही डायरेक्ट सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकतात. तर सर मी हायकोर्टमध्ये जाऊ शकतो का? हो, हायकोर्टसाठी ही कलम आहे 226. ठीक आहे, हायकोर्टसाठी 226 कलम आहे. पण हायकोर्ट तुम्हाला म्हणू शकतं की आम्ही तुमची केस घेत नाही, पण सुप्रीम कोर्ट आम्ही तुमची केस घेत नाही म्हणू शकत नाही, कारण की ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे कलम 32मध्ये की सुप्रीम कोर्टकडे डायरेक्ट सुप्रीम कोर्टकडे जाण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्ट तुम्हाला असं नाही म्हणणार की जा हायकोर्टकडे जा, आम्ही घेत नाही, जा डिस्ट्रिक्ट कोर्टकडे जा. ओके, मग 16 म्हणतंय की भेदभाव करायचे नाही कुठल्याही नोकरीसाठी. मग कोणी म्हणेल की फक्त आम्ही ह्या गोष्टीसाठी मराठा समाजालाच जॉब मिळेल हा, किंवा हा SC STसाठीच जॉब मिळेल फक्त, नाही, असं भेदभाव होणार नाही, नोकरीमध्ये भेदभाव होणार नाही असं आहे. मग याच्यामध्ये 6 तुम्हाला हक्क दिलेले आहेत, 6 फ्रीडम दिले तुम्हाला 6. तर मग काय आहे त्याच्यात? राहण्याचा अधिकार, कुठेही फिरण्याचा अधिकार, ते मॅडमने तुम्हाला शिकवलेत 6. 7वा एक प्रॉपर्टीचा काढून घेतला आहे. मग 29, 30 हेही तुमच्या पेपरला हेही तुम्हाला आलेलं आहे. हे शिकवण्यामागचं एक रिझन हेच आहे की हे आलेले आहेत तुम्हाला प्रश्न. 32 आलायत, 16 आलाय, 19 आलाय, तर 29, 30ही येऊन गेला, 226 येऊ शकतो. मग 29, 30 आम्ही एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स एस्टॅब्लिश करू शकतात minorities community, minority communities. Minority कुठे लिहिलं आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये? तर नाही, म्हणजे लिहिलेलं आहे पण डेफिनेशन म्हणजे व्याख्या आहे का? तर नाही आहे. ठीक आहे, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा, चालता चालता लक्षात येईल तुमच्या. उद्या परीक्षा असेल, परवा परीक्षा असेल तर विसरणार नाही, लक्ष देऊन ऐका. मग हे सांगितलं 15, 16, 19, 29 याच्यावर प्रश्न होता. पंचायत राजची घटना दुरुस्ती विचारली होती, लक्षात ठेवा ह्या घटना दुरुस्त्या महत्त्वाच्या आहे. 1992ची घटना दुरुस्ती आहे ही, ठीक आहे, 1992. मग 1992मध्ये दोन घटना दुरुस्त्या झाल्या, 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी. ठीक आहे, हे दोन लक्षात ठेवा. तर 73वी जी आहे म्युन्सिपॅलिटी आणि 74वी आहे ती पंचायत राजसाठी आहे, पंचायत सिस्टमसाठी आहे. मग त्यानंतर भारत बांगलादेश घटना दुरुस्ती परत विचारलेली आहे भारत बांगलादेशची. तर लक्षात ठेवा, मला एक्झॅक्ट आठवणार नाही, मी डायरेक्ट आलो आहे लेक्चरला ॲक्च्युली. तर हे बघा, कलम 100वी घटना दुरुस्ती आहे, ह्याच्यामध्ये आपण बांगलादेशला, आता मी तुम्हाला लिंक सांगतोय, प्लीज नीट ऐका, पेपर काढणाऱ्यांची बुद्धी ओळखा इथे. बांगलादेशला आपल्या भारतातला काही भाग आपण दिला, ठीक आहे, आणि आपण त्यांच्याकडचाही काही भाग घेतला. याच्यावरती एक केस होती की बाबा तुम्ही घटना दुरुस्ती करा किंवा करू नका, हे करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, की द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, देऊ शकतो की नाही देऊ शकत ह्याच्या. तर ह्या केसचं नाव आहे बेरुबारी.
Berubari union case. Berubari union case ही केस तुम्हाला मागच्या पेपरला आली, आत्ता कालच्या, ठीक आहे. मग ही केस आली आणि लगेच नेक्स्ट पेपरला 100वी घटना दुरुस्ती आली. मग तुम्हाला कळतंय का आता हे दोन आलं, हे कशा कशा संबंधित आहे? कलम 2, 3, 4 आणि 5. सरप्राईज होऊ नका जर ह्याच्यानंतरच्या कुठल्या पेपर्समध्ये तुम्हाला ह्या कलमांवरती प्रश्न आले तर 100% प्रश्न येणार, कारण की ही लिंक आहे, याला थीम म्हणतात. आता हा प्रश्न घटनादुरुस्तीमध्ये टाकू का सर मी? तर नाही, घटनादुरुस्तीमध्ये टाकू नका त्याला, 100वी करायची आहे, पण ह्याची थीम जी आहे ती ही आहे. ओके, आधीची जी सांगितली. मग सर 100वी घटनादुरुस्ती ते सांगत होतो मी तुम्हाला, बांगलादेशसाठी केली आहे, लक्षात ठेवा तुम्ही, हा लिहून घ्या हवं तर, लक्षात तर राहीलच तसं. 101 वी घटनादुरुस्तीमध्ये GST आणलं. 102 OBCचं I think national commission establish केलं. 103 SEBC आरक्षण दिलं, हां सॉरी EWS आरक्षण दिलं. 104 SC STचं रिझर्वेशन वाढवलं. म्हणजे SC STचं रिझर्वेशन कंटिन्यू आहे का? नाही. संविधानामध्ये तुम्हाला दर 10 वर्षाला बदल करून टाकावं लागतं की 10 वर्षापर्यंत हे रिझर्वेशन राहील. ह्याच्यासोबत अजून काय केलं, काय माहिती आहे कोणाला? शिकवायच्या नादामध्ये शिकवण्यासारखं लागतं मी, जसं काय ऑनलाईन किंवा लाईव्ह किंवा ऑफलाईन शिकवतो. ह्याच्यासोबत अँग्लो इंडियनसाठी 2 जागा ज्या होत्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये, विधानसभेमध्ये एक होती, लोकसभेमध्ये 2 होत्या. अँग्लो इंडियन म्हणजे ज्यांचे वडील किंवा वडिलाकडची कुठली तरी साईड ब्रिटिशांच्या लिनिएजची आहे, तर अँग्लो इंडियनसाठी अगोदर 2 जागा होत्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये एक. ही जी प्रोव्हिजन आहे ही काढून टाकण्यात आली 104व्या घटनादुरुस्तीमध्ये. 105वी घटनादुरुस्ती, ह्या 102व्या घटनादुरुस्तीमध्ये काय झालं होतं? 102व्या घटनादुरुस्तीमध्ये प्रॉब्लेम झाला होता थोडासा छोटासा, तर तो प्रॉब्लेममुळे 104वी घटनादुरुस्ती करावी लागली. तो तुम्हाला कामाचा नाही, MPSCला उपयोगाचा आहे. 106वी घटनादुरुस्ती, 105वी होती ना ती, 104 तर मी तुम्हाला सांगितली. 105व्या घटनादुरुस्तीमध्ये कामाची नाही, not important असं करा. 105. 106 तर सगळ्यांना माहितीच आहे, महिलांसाठी आरक्षण लोकसभा आणि विधानसभा. राज्यसभेमध्ये आहे का? नाही. विधान परिषदेमध्ये आहे का? नाही. पंचायतमध्ये आहे का? नाही. पंचायतमध्ये आहे का आरक्षण? ॲक्च्युली आहे, 33%, 33%. कोणी दिलं आहे? 73 74 घटना दुरुस्ती असं धरा. पंचायत म्युन्सिपॅलिटी दोघांमध्ये आहे. कधी झाली? 1992. हे शिकवायला मजा आली असते ॲक्च्युली, बट तुम्ही आता सध्या नाही येत अवेलेबल आणि वेळही नाही आहे तुमच्याकडे. GK GSचा एकही प्रश्न चुकणार नाही तुम्ही माझ्यासोबत शिकले तर, एकही नाही, not even a single question. फालतूसा विचारला तर ठीक आहे बाबा. बरं, next current affairs, we will win. हे जे वुमन वर्ल्ड कपमध्ये एक सॉन्ग म्हटलं गेलं होतं वुमन वर्ल्ड कपसाठी, we will win, हे कोणत्या सिटीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा रिलीज केलं होतं? तर असा प्रश्न आला तर ह्याची गेस कोणालाच नाही. आणि तुम्हाला वाटत असेल पेपर ह्याच्यामुळे अवघड आहे, ते एक लक्षात ठेवा, अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांनी पेपर दिलेत त्यातल्या फक्त 4-5 जणांना माहिती असावं हे उत्तर, ठीक आहे, बाकी कोणालाच नाही. मग त्या 4-5 जण, 4-5 जागा थोडी नाही आपल्याकडे, खूप जागा आहेत. मग हळदीचा जिल्हा म्हणजे कुठल्या जिल्ह्याला ओळखले जाते, हा एक प्रश्न आला होता. मग त्यानंतर मुंबई फिनटेक समिट झाली होती, त्या फिनटेक समिटचं थीम विचारली होती काय आहे. मग NH 39 कुठल्या राज्यातून जातो? बिहारमध्ये तो तिकडे. मग त्यानंतर समृद्धी महामार्ग शेवटचे ठिकाण कोणते? ठाण्यामध्ये, कुठलं तरी गाव एक, ठीक आहे. मग त्यानंतर इतिहासावरती प्रश्न आले, महात्मा गांधी असहकार चळवळ. कालच काय बोललो मी, महात्मा गांधी रिलेटेड 4-5 गोष्टी महत्त्वाच्या आहे. चंपारण, खेडा, अहमदाबाद, हे तीन गोष्टी, चंपारण, खेडा, अहमदाबाद. 1920 आणि 21 ह्याच्यामध्ये काय झालं? Non cooperation movement. मग ह्या मुवमेंटमध्ये 1930 सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट आणि 1942 भारत छोडो. तर तुम्हाला आता ह्याच्यावर प्रश्न कोणता आलाय? दोन्ही आलेत, असहकार चळवळीवर पण आलाय आणि याच्यावरही आलाय. म्हणजे दोन प्रश्न फक्त कालचं लेक्चर ज्यांनी केलं असतं, केल्यानंतर ह्या दोन गोष्टी वाचून घेतल्या असत्या, त्याला तो प्रश्न सोडवता आला असता. दोन प्रश्न खूप मॅटर करतात. मग हे कुठून गेले, गवालिया टँक वगैरे, हे एक फॅक्ट्स वाचून घ्या. माझ्याकडे ॲक्च्युली खूप नोट्स आहेत, बट त्या नोट्स देऊ शकत नाही मी, खूप कन्फ्यूज होईल एक दोन दिवसासाठी. मग स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक आहे. समाज सुधारक विचारले गेलेत, हे पण आपल्या नोट्समधनं आलेत, हे पण आपल्या नोट्समध्ये आलं आहे, हे लेक्चरमधून आलं आहे. मग कृष्णा कोणत्या राज्यातून जाते? तुम्हाला डायग्राम काढून दाखवलं होतं मी, नदी कशी वाचायची, असा असा महाराष्ट्र, मग इथून निघाली, मग कोणत्या राज्यात आहे, मग इथून निघाली कोणत्या राज्यात आहे आणि मग कुठल्या समुद्रात जाते, हेही तुम्हाला दिलं होतं. जर अशा प्रकारे अभ्यास केला असेल, व्यवस्थित ऐकलं असेल, सिरियसली घेतलं असेल, तर हा प्रश्न नक्कीच तुम्हाला सोडवण्यात आलेला असेल. तर हा आपल्या नोट्समध्ये होता का? हो. मग हा छोट्या नोट्स आहेत, तर मी खूप जास्त आपल्या नोट्स, आपल्या नोट्स, आपल्या नोट्स का करतोय? मी तुम्हाला पुस्तक नाही दिलं आहे.
इन मेन 5, 10, 10 पानं दिलेत, ते 10 पानं वाचणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे. 10 पानांमधनं 10-10 प्रश्न प्रत्येक पेपरला येणं ही मोठी गोष्ट आहे. तर 10 पानं तुम्ही तर वाचू शकता, 1 तास बसून वाचणं होतं. महाराष्ट्रामध्ये 4 प्रकारच्या मृदा दिलंय, सांगायची गरज नाही. येईल का? हो, 100% यायलाच पाहिजे. मॅग्नेटिक फील्ड ऑफ अर्थ हे दिलेलं नाही आहे मी तुम्हाला, तर मॅग्नेटिक फील्ड ऑफ अर्थवरती एक क्वेश्चन होता. नेक्स्ट मराठी, मराठीमध्ये समानार्थी विचारलं, चिरायू हा शब्द, मग अर्थ सांगा, 2 अर्थ सांगा म्हटले, कट, शर्त, ओढा. तुम्हाला हे अर्थ सांगायचे प्रश्न माहिती आहे कसे सोडवायचे? अर्थ सांगा म्हणजे काय आहे, जर तुम्हाला मी ओढा म्हणतोय, ओढा, तर आपल्याला कुणाचा तरी ओढा असतो, लगाव असतो, तो एक ओढा. आणि एक I think पाण्याचा ओढा असतो, पाणी किंवा एक 2 शेतीमध्ये कधी कधी ओढा सोडलेला असतो, तो एक ओढा. ठीक आहे, तर हे 2 ओढा आहे. तर 2 अर्थ सांगायचे आहेत, शर्थचे सांगा, कटचे सांगा. तर कट म्हणजे प्लॅनिंग पण असते, अजून एक असेल. मग त्यानंतर पॅसेज विचारला होता आज विवेकानंद, श्री स्वामी विवेकानंदावरती विचारला. या अगोदर 2 पॅसेजेस स्वामी विवेकानंद सॉरी साने गुरुजींवर विचारले होते तुम्हाला. मग त्यानंतर म्हणी, 4 म्हणी दिल्यात, त्यातल्या 2 आम्ही तुम्हाला दिल्या इथे. उथळ पाण्याला खळखळाट आणि परमेश्वर नाही तर सेमेश्वर. तर ह्या म्हणी लिहा, म्हणजे करून घ्या, कारण की हे रिपीट होतं आहे. एक प्रश्न तरी रिपीट होतो मागच्या पेपरमधनं. मग त्यानंतर सर्वनाम विशेषण क्रियापदावरती प्रश्न होता, वाक्यशुद्ध लिहिणे ह्याच्यावरती प्रश्न होता, वाक्य क्रमाने लावणे याच्यावर प्रश्न होता. हा इंग्लिशमध्ये आला याच्यानंतर याच्या अगोदरच्या याला, आणि आता इथे आला मराठीमध्ये. विरुद्ध अर्थी विचार होता अडंबर. मग त्यानंतर काय आहे, काहीच नाही आहे. थोडं मोठं लेक्चर झालं असावं, सॉरी फॉर that, शिकवायला लागलो की असं होतं. बट मी जे काही शिकवतोय ह्याच्यातून मीच नाही, आम्ही जे काही तुम्हाला इथे सांगतोय, मॅडम पण सांगतायत, मी पण सांगतोय, त्यातून सरळ सरळ डायरेक्ट प्रश्न येतात. तर थोडं सिरियसली घ्या. मी तुम्हाला क्लास लावा म्हणतोय का? नाही. मी तुम्हाला नोट्स विकत घ्या म्हणतोय का? नाही. आता तुम्ही लावून आणि घेऊन काहीच उपयोग नाही. त्यामुळे मी तुम्हाला एकच गोष्ट मागतोय, सबस्क्राईब नाही करायचं नका करू, बट ॲटलिस्ट मी जेवढं सांगतोय तेवढं वाचा आणि फक्त पास झाल्यावरती एकदा पेढा घेऊन या. ठीक आहे, चला मग भेटूया नेक्स्ट शिफ्टला संध्याकाळी, मॅडम घेतील ती. ठीक आहे, thank you, thank you so much.